वाचनाच्या संदर्भामध्ये हल्ली एक सार्वत्रिक तक्रार आहे की हल्लीचे लोक वाचत नाहीत. अर्थात अशा प्रकारच्या तक्रारी ह्या फार पूर्वीपासून आहेत. म्हणजे अठराशे शहाण्णव साली शंकर बावीकरांनी वाचन नावाची पुस्तिका लिहिली आणि या पुस्तिकेमध्ये त्यांनी हल्लीचे शिक्षक टेक्स्टबुकशिवाय काही वाचत नाहीत अशी तक्रार केलेली होती. आता सध्या तर हल्ली कोणी वाचत नाही असं म्हणणारे देखील वाचत नाहीत अशी चमत्कारिक अवस्था आपल्याकडे निर्माण झालेली आहे. पण मला आजच्या व्हिडिओमध्ये वेगळा मुद्दा मांडायचा आहे की आपला देश हा शंभर टक्के वाचन श्रीमंत होणार आहे आणि वाचनाच्या बाबतीमध्ये जाणीव जागृतीचं काम देशपातळीवरती छोटी छोटी सामान्य माणसं अगदी मन लावून करत आहेत. त्यामुळे आपल्या वाचन श्रीमंतीला, आपल्या वाचन समृद्धीला चांगलं भवितव्य आहे असं मला म्हणायचं आहे. कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की इंटरनेटमुळे, इंटरनेट हे आजच्या काळातलं एक नेसेसरी इव्हिल आहे, त्याला आपल्याला टाळता येणार नाही. पण माझी भूमिका अशी आहे की इंटरनेट हे वाचनाला पर्याय नाही, तर ते वाचनाला पूरक म्हणून आपल्याला अंमलात आणता येतं. आणि म्हणून वाचन संस्कृती हा एक प्रकारचा किंवा वाचन समृद्धी हा एक प्रकारचा अजेंडा म्हणून आपण सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे. तसं बघायला गेलं तर वाचनाविषयी जाणीवजागृती करण्यासाठी आपण अनेक उपक्रम राबवतो. म्हणजे शेक्सपियरचा जन्म आणि मृत्यू दिवस म्हणून तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिन होतो. तर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त पंधरा ऑक्टोबरला आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये भिलार हे देशातलं पहिलं पुस्तकाचं गाव आहे. या भिलारमध्ये पण पुस्तक विक्रीची जशी पाश्चात्य राष्ट्रामध्ये हेऑन वेक वगैरे गावामध्ये पुस्तक विक्रीची सोय आहे त्या प्रमाणात भिलारला नाही. केरळमध्ये पेरमकुलमला एक पुस्तकाचं गाव विकसित करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर आता जिल्हानिहाय अशी पुस्तकाची गावं विकसित करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कलकत्त्याला, दिल्लीला, बेंगलोरला जे पुस्तक प्रदर्शनं होतात त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणजे जयपूर लिटरेचर फेस्टिवल असेल किंवा काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये झालेला पुणे बुक महोत्सव जो आहे, ह्या पुणे बुक महोत्सवाला लाखो वाचकांनी भेट दिली आणि कोट्यवधी रुपयाची पुस्तकांची विक्री झाली अशी नोंद आहे. तेव्हा सकारात्मक बाबी अनेक घडत आहेत. त्यातला मला प्रमुख मुद्दा मांडायचा आहे तो हा की आपल्या देशातली सामान्य माणसं ही आपली वाचन चळवळ समृद्ध करण्यासाठी अतिशय निकरानं आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत आणि म्हणून ह्या सामान्य माणसाच्या बळावरती ही वाचन चळवळ ही निश्चितपणानं यशस्वी होईल किंवा वाचन श्रीमंत आपला देश बनेल याबद्दल मी प्रचंड आशावादी आहे. वानगी दाखल काही उदाहरणं मी तुम्हाला देशपातळीवरची सांगतो. रीडर्स डायजेस्ट या मासिकानं नोव्हेंबर दोन हजार वीसला आपल्या देशभर जी सामान्य माणसं पुस्तकांचं प्रेम वाढावं म्हणून प्रयत्न करतायत त्यांची माहिती दिलेली आहे. त्यापैकी एक आहेत शेख सादिक अली, हे तेलंगणाचे आहेत आणि ते पुष्कार लायब्ररी म्हणजे ढकलगाडीवरनं पुस्तकं नेतात लोकांच्यापर्यंत. आणि त्यांनी दोन हजार वीसला ज्यावेळेला हा रीडर्स डायजेस्टचा अंक प्रकाशित झाला तेव्हा तीन हजार किलोमीटर प्रवास करून पन्नास लाख रुपये किमतीची पुस्तकंही वाटलेली होती आणि आपल्या उत्पन्नाच्या नव्वद टक्के खर्च हे शेख सादिक अली आणि त्यांच्या पत्नी हे जे तेलंगणामधले आहेत हे पुस्तकावरती करत होते. दुसरं उदाहरण आहे की तुतीकोरीन किंवा ज्याला आपण तत्तकोडी म्हणू, इथला एक नाभिक आहे. अधूनमधून ह्या पॉन मरियप्पनबद्दल अजून पण सोशल मीडियामध्ये पोस्ट फिरत राहतात. त्यांना आपल्या केश कर्तनालयाच्या दुकानामध्ये वाचकांना वाचायला पुस्तकं ठेवलेली होती आणि ही पुस्तकं वाचून जे सारांश लिहित त्यांना केस कापण्यासाठी सवलत आहे. आता वास्तविक या पॉन मरियप्पन आठवीतनं शाळा सोडलेली आहे, पण लोकांनी वाचावं यासाठी तो प्रयत्न करतो. अगदीच असाच प्रयत्न आमच्या इस्लामपूर हे जे शहर आहे सांगली जिल्ह्यातलं, इथं विक्रम झेंडे नावाच्या नाभिकानं देखील प्रयत्न केलेला होता. तर अरुणाचल प्रदेशमध्ये नगुरंग मीना नावाची शिक्षिका रस्त्याकडेला वाचनालय चालवते. तर श्रीनगरमध्ये दाल लेक परिसरामध्ये मोहम्मद लतीफ ओटा नावाचे निरक्षरग्रस्त वाचकांसाठी ग्रंथालय चालवतात. अगदी काही दिवसापूर्वी वृत्तपत्रामध्ये बातमी आली बघा की पुण्याचे प्रशांत कांबळे यांचा हैदराबादच्या एका संस्थेनं पुस्तक प्रसारक म्हणून त्यांची सतरा अठरा लोकांची देशाची निवड केली, त्यात त्या प्रशांत कांबळेंची निवड केलेली आहे. कारण हे प्रशांत कांबळे रिक्षामधनं कुसुमाग्रज फिरते वाचनालय त्यांनी चालवलेलं आहे. तेव्हा मुद्दा असा आहे की सामान्य माणसं ही प्रयत्न करतात. अगदी आमच्या इस्लामपूर शहरामध्ये सकाळच्या वेळेला मॉर्निंग वॉकला आलेल्या अनेक लोकांनी बघितलं असेल, एक भिकारी वर्तमानपत्र विकत घेऊन वाचतो. आमच्याकडे निशात उर्दू लायब्ररी म्हणून ग्रंथालय आहे. इथं रस्त्यावरती किरकोळ विक्रीचं दुकान चालवणारे अनिस मोमीन हे अतिशय उत्तम ग्रंथालय चालवतात. इस्लामपूरची वाचन चळवळ लष्करातल्या जवानांच्यापर्यंत पुस्तकं पोचवते. इस्लामपूरमध्ये डॉक्टर योगेश वाटारकर यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये ग्रंथालय उभारलेलं आहे. त्यामध्ये आलेले रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि कर्मचारी वाचत असतात. आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन अडीचशे लोकांना डॉक्टर योगेश वाटारकर हे पुस्तकं भेट देतात. दुसरे डॉक्टर प्रवीण पवार म्हणून आहेत, त्यांनी त्यांनीही वाटारकरांच्या धर्तीवरतीच आपल्या दवाखान्यामध्ये एक रुग्णालय उभारलेलं आहे. अरुण कांबळे या सामाजिक कार्यकर्त्यांनी मुलीच्या लग्नात येणाऱ्या लोकांना पुस्तकं भेट दिली. तर दीपक पवार ह्या अभियंता तरुणांना आपल्या मुलाच्या लग्नामध्ये पुस्तक विक्रीचा स्टॉल लावलेला होता. येथे वाळवा दर्व शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये ॲडव्होकेट बी एस पाटील अण्णा हे ज्येष्ठ नागरिक नियमितपणे वाचनकट्टे चालवतात. शिवाजी विद्यापीठामध्ये पण अशी वाच असे वाचनकट्टे आहेत. तर दिलीप पाटील हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते वाढदिवसाला पुस्तकं जमा करून ती ग्रंथालयांना देतात. इस्लामपूरच्या जायंट्स ग्रुप ऑफ इस्लामपूरनं बुके नको बुक द्या असा उपक्रममध्ये राबवला. वाळवा तालुक्यातल्या आळतोडे खुर्द इथलं जे वारणा महाविद्यालय आहे, ह्या वारणा महाविद्यालयामध्ये प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगले, सुस्मिता वाळके आणि प्रज्ञा कांबळे यांनी रीडिंग थेरपी नावाच्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचन आवड निर्माण केलेली आहे. तेव्हा मुद्दा असा आहे की सामान्य माणसं म्हणजे आपण जर ही सगळी इस्लामपूरची आणि रीडर डायजेस्टमधल्या उदाहरणांचा एकत्र विचार केला तर आपल्याला असं म्हणता येईल की it is India under microscope. म्हणजे देशात सर्व ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक चांगली कामं आपल्याकडे चालू असतात. उदाहरणार्थ आंबेजोगाई हे जे शहर आहे, ह्या शहरात एकाही महापुरुषाचा पुतळा नाही. तर गडहिंग्लजसारख्या गावामध्ये स्टँडजवळ आर के लक्ष्मणच्या कॉमन मॅनचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. तेव्हा हे जे छोटे छोटे प्रयत्न आहेत वाचन संस्कृती समृद्ध करणारे, त्यामध्ये पुन्हा वाचण्याच्या बाबतीत आणखीन दोन प्रकार आहेत. एक वर्ग आपल्या देशामध्ये मोठा असा आहे की त्यांच्या दारिद्र्यामुळे त्यांना शिक्षण घेणं शक्य नाही, त्यांना वाचणं शक्य नाही. आणि दुसरा आपला मध्यमवर्गीयांचा वर्ग आहे की जे वाचता येते पण ते वाचत नाहीत, अशा लोकांना वाचन शत्रू म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून मार्क ट्वेननं असं म्हटलेलं आहे, वाचता येत असून देखील न वाचणाऱ्यांना आपण निरक्षर म्हणूया. तेव्हा माझी भूमिका अशी आहे की आपण या वाचन शत्रूंच्या ऐवजी समाजामध्ये वाचन मित्रांची संख्या वाढवूया आणि वाचन संस्कृती समृद्ध करूया. यासाठी छोटे छोटे प्रयत्न करता येतील. वाढदिवस, लग्न, स्मृतिदिन या प्रसंगी पुस्तकं भेट देणं, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बुके नको बुक द्या अशा प्रकारचे उपक्रम राबवणं, महत्त्वाच्या सार्वजनिक संस्थांच्या प्रतीक्षा दालनामध्ये पुस्तकपेटी ठेवणं. तेव्हा आपली मंदिरं ही मुळात अनौपचारिक शिक्षणाची केंद्रच आहेत. तेव्हा ही मंदिरं आणि सार्वजनिक सभागृह या ठिकाणी देखील आपल्याला पुस्तकं ठेवता येतील. आणि कॅच देम यंग या पद्धतीनं लहान मुलांना आपण जर चरित्रपर पुस्तकं वाचायला दिली आणि त्यांना या पुस्तकावरती दीड दोनशे शब्दामध्ये तुम्हाला या पुस्तकाबद्दल जे वाटलं ते लिहा असं सांगून त्यांना ही पुस्तकं पुस्तकावरती लिहिलेल्या लेखनाचं परीक्षण केलं आणि साधारणपणे दोन तीन क्रमांकाची रोख बक्षिसं दिली. छोटे छोटे स्थानिक प्रायोजक, अर्थात इथे वाचनालय आणि शाळा महाविद्यालय ह्या दोन्हीकडे दुहेरी प्रॉब्लेम आहे. म्हणजे बक्षिसं कुणी द्यायची हा एक तर आहे, तो प्रायोजक सोडून प्रश्न मिटवता येईल. शिवाय ह्या प्रकारची मुलांना शाळाबाह्य पुस्तकं वाचण्यासाठी पुस्तकं उपलब्ध करून देणं याही आघाडीवरती काम करावं लागेल. पण देशातल्या सामान्य माणसाने जर या वाचन चळवळीकडे ही सामान्य माणसं काम करतच आहेत, तेव्हा वाचन चळवळ हा केवळ शासकीय कार्यक्रम न होता तो लोककार्यक्रम व्हावा आणि वाचन शत्रूंच्या ऐवजी वाचन मित्रांची संख्या वाढवण्यासाठी सामूहिक कृती कार्यक्रम राबवला जावा अशी आपल्या चॅनलची भूमिका आहे.